4 दिवसांपूर्वी पुण्यातील मुठा नदीत वाहणाऱ्या याच पाण्यामधून एक मृतदेह सापडून आला. पोलिसांनी खरं तर गेल्या 4 दिवसांपासून या मृतदेहाचा शोध घ्यायला सुरुवात केली आहे. खरं तर हा मृतदेह इतक्या घाणेरड्या अवस्थेत सापडलेला आहे की याचं अक्षरशः शीर नाहीये आणि कुठलाही अवयव या मृतदेहावर सापडलेला नाहीये. त्यामुळे पोलिसांसमोर एक मोठं आव्हान खरं तर उभं आलेलं आहे. महिलेचा मृतदेह असल्याचं प्राथमिक तपासातून समोर आलं. 50 ते 60 वर्षाची महिला आहे हे देखील पोस्टमॉर्टममधून समोर आलेलं आहे. मात्र ही महिला कोण आहे, हिची निर्घृणपणे कोणी हत्या केली, कोणी खून केला, हे सगळं पुणे पोलिसांसमोर आव्हान असल्यामुळे पुणे पोलिसांनी थेट ह्या नदीपात्रातच ड्रोनच्या मदतीने आता मदत घ्यायला सुरुवात केलेली आहे. गेल्या 4 दिवसांपासून खरं तर आपण जर बघितलं तर पुणे पोलिसांचे अथक परिश्रम जे आहेत ते या मुठा नदीच्या तीरावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा संपूर्ण परिसर आपण जर बघितला तर गेल्या काही दिवसांपासून पुणे शहर असेल, जिल्ह्यात असेल, मुसळधार पाऊस होतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर खडकवासला धरणातून मोठा विसर्ग जो आहे तो पाण्याचा याच मुठा नदीतून पुढे उजनीत जातो. त्यामुळे या पाण्याचा प्रवाह जर आपण बघितला तर अतिशय मोठा आहे. माझ्यासोबत संजय चव्हाण पोलीस निरीक्षक आहेत. सर, हा संपूर्ण तपास तुमच्याकडे आहे, आतापर्यंत आपण काय काय प्रक्रिया राबवतोय?
सोमवारी आपल्याला एक मृत महिलेचा मृतदेह नदीपात्रामध्ये मिळून आला. सदर मृतदेहास हातपाय आणि डोकं नव्हतं. त्या अनुषंगाने पुढील तपास सुरू केला. यामध्ये माननीय CP sir Pune शहर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास सुरू आहे. माननीय सरांनी घटनास्थळास भेट देऊन तपास कोणत्या प्रकारे पुढे करायचा याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्यांनीच सुचवल्याप्रमाणे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ड्रोनच्या साहाय्यानं मृतदेहाचे इतर अवयव, डोके असतील, पाय किंवा हात याचा शोध घेण्याकरिता 2 ड्रोनच्या माध्यमातून आपण नदीपात्रामध्ये त्याचा शोध घेत आहोत. आजपर्यंत आपण पुणे शहर, पिंपरी चिंचवड किंवा पुणे ग्रामीण या भागातील पोलीस स्टेशनमध्ये ज्या महिला मिसिंग आहेत त्यांचा सर्व डाटा कलेक्ट केलेला आहे आणि ज्या महिला अद्याप संपर्कात नाहीत किंवा ट्रेस आउट झालेल्या नाहीत त्यांचा आपण शोध घेत आहोत.
सर, खूप मोठं आव्हान खरं तर आहे की शीर नेसलेल्या मृतदेहाची आयडेंटिफिकेशन करणं. नागरिकांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
आम्ही नागरिकांना हे आवाहन करतो की त्यांची शेजारी पाजारी किंवा नातेवाईक किंवा एखादी महिला जर गेल्या मागील 4, 8, 15 दिवसापासून अचानक गायब झालेली आहे आणि तिचा कोणताही संपर्क होत नाही किंवा इतर ठिकाणी शेजारी किंवा इतर ठिकाणी त्यांच्यामध्ये मोठे वादविवाद होते, भांडण होते, परंतु त्यानंतर एकदमच भांडण किंवा इतर जे कलह आहेत ते बंद झालेले आहेत असं कोणाच्या निदर्शनास आलं तर त्यांनी चंदननगर पोलीस स्टेशनला संपर्क करावं, जेणेकरून आपल्याला त्या मयत महिलेचा ओळख पटवून आरोपीला ताब्यात किंवा आरोपीला अटक करण्यामध्ये मदत होईल.
आपण बघू शकतो की संजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखालची ही संपूर्ण चंदननगर पोलीस ठाण्याची सगळे जे कर्मचारी आहेत ते या मृतदेहाचा तपास करतायत. असं म्हणतात की खरं तर गवतातून सुई शोधण्यासारखं हे सगळं आव्हान जे आहे ते पुणे पोलिसांकडनं सध्या सुरू आहे आणि नागरिकांना सुद्धा हेच आव्हान पुणे पोलिसांनी केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.